सह्याद्रीच नाही तर कुठेही फिरताना एक गोष्ट महत्त्वाची असते, आपुलकीनं बोलणं. आम्हाला या सवयीचा फायदा कसा झाला ते नंतर सांगते, पण आधी दिसला तो बाप सनसेट. आम्ही अख्खा chawand फिरलो आणि मग सनसेटसाठी स्पॉट शोधायला लागलो. दोन स्पॉट रिजेक्ट केल्यावर शेवटी आहे तिथूनच सनसेट बघायला लागला. मग अंधार पडायच्या आत खाली येऊन मंदिरात टेंट लावायचा होता आणि जेवणाची सोय करायची होती. गावात अगदी सुरुवातीलाच एक हॉटेल दिसलेलं, तिकडे निघालो. सुजितच्या बोलण्यावर फिदा होऊन हॉटेलच्या मालकाने आम्हाला नुसतं जेवण करून पाठवलं नाही, तर त्यांच्याच कॅम्पसाईटमध्ये बिंदास टेंट लावायला सुद्धा दिला. मस्त चिकन थाळी खाल्ली आणि टेंटमध्ये शिरलो. दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजले तरी बाहेरचा काळा कुट्टा अंधार बघून काही बाहेर यायची डेअरिंग झाली नाही. पण पोटातलं प्रेशर काही झोपू देईना. शेवटी उठलो, सगळं आवरलं, शेजारच्या हापशावर तोंड धुतलं आणि गाडीत बसलो. सातच वाजले असतील आणि सणकून भूक लागली. आता एकही टपरी उघडी दिसेना. रिकाम्या पोटी ट्रेक करायला लागते असंच वाटलं. नशिबानं एका ठिकाणी नाश्ता मिळाला. आता ट्रेकसाठी सगळं सेट होतं असं वाटलं आणि लक्षात आलं आमच्याकडचं पाणीच संपत आलंय. सोबत खायला तर काहीच नव्हतं, आता पाणीसुद्धा संपलं तर?